जे गद्दार गेले ते आमच्यासाठी मेले, जे राहिले मावळे त्यांनी संघर्ष करून, लढून, तुरुंगवास भोगून आमच्यासारख्याने हा पक्ष उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालचा पक्ष जिवंत ठेवला, वाढवला आणि आता आम्ही जिंकण्याच्या मार्गावर आहोत. आणि त्या गद्दारांशिवाय आम्ही हा पक्ष आता उभा केला गेल्या 1.5-2 वर्षामध्ये. त्याच्यामुळे गद्दारांच्या संदर्भात हे दरवाजे उघडे नाही.
इंडिया आघाडीच्या बैठकीला आज वेणुगोपाल आणि शरद पवार हे उपस्थित राहणार आहेत, त्याचबरोबर उद्धव ठाकरे देखील उपस्थित राहणार आहे.
सर 2 रुपए,
काय महत्वाचे कोणते मुद्दे असतील?
नाही, कोणते मुद्दे नाही आहेत. ही एक औपचारिक बैठक आणि यापुढे कोणती बैठक होणार नाही. शेवटचा हात फिरवण्याचं काम चालू आहे यादीवर, ती झाली तर आम्ही लवकरच त्या संदर्भात घोषणा करू.
सर 2 रुपए पेट्रोल डीजल का भाव कम किया है अभी केंद्र सरकार ने, किस तरह से देखते हैं, क्या?
क्या है 2 रुपया में क्या होता है? चुनाव है तो जनता के मुंह पर 2 रुपया मार दिया. लाखों करोड़ रुपया पहले जनता के पॉकेट से वसूला है, हाँ, उसका क्या है? जब मनमोहन सिंह की सरकार थी तो सिलेंडर 400 रुपया था, अब 1100 रुपया है. अब 2 रुपया कम कर दिया, उससे क्या होता है? वैसा ही डीजल पेट्रोल का है.
मराठीमध्ये.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.